वहिनी, अगं आपण अं, चाललोय खरी, पण आता कुठं आता कुठे गाव आहे त्यांचं?
हा. ते काय इथं समोरच आहे.
तुला फोन आलता का त्यांचा?
हा.
तो तो ओळखीचा आहे का?
ओळखीचे ते आपले पाहुणेचे.
हा हा.
पोरगी चांगली असली तर करून घेऊ. किती दिवस तुम्ही बिन नवऱ्याचं राहता?
काय म्हणले?
अहो बिन बायकोचं राहता म्हटलं, असं म्हणायचं होतं मला. बिन नवऱ्याचं आलं.
म्हणजे आता नवरा नवरा करते का मला की?
अहो बायको म्हणायचं होतं मला. बाबूराव तुम्ही पण लय अवघड आहे बोलायला.
नाही तर मग असं झोपत नाही, तेच बरं निवांत तुम्ही.
अहो पण आता उद्या सांगा, जर माझे लेकरं मोठे झाले आणि ते म्हटलं तुम्हाला वेगळं काढून द्यायचं, तुम्हाला खाऊ कोण घालन? किती दिवस आम्हीच खाऊ घालायचं तुम्हाला? चला पटकन.
तू म्हणते ते बरोबर वहिनी.
मग
तो पोरं अजून बारीक आहे वहिनी, अजून एवढं काय काय करते मला लग्नाची?
अहो पण दोन दोन टाइम तुम्हाला पोसावं लागत ना, चार चार भाकरी थापावं लागतं ना मला.
पण
मला कोण चार दिवस माहेरायला जायचं तर घरी करायला कोण राहत नाही ना.
पण तेवढं कामही करून घेते ना वहिनी माको तुम्ही.
उपकार नाही करत हो तुम्ही, वेगळं राहा बरं.
नाही नाही.
तुम्ही काम करू नका आणि काहीच नका, ती बायको करून आणा.
या वहिनी, बायको केल्या पण लगेच दुसऱ्या दिवशी व्हायला निघाल. हा.
ला- बायको ग- करायच्या अगोदरच आपण घरी न्यायच्या अगोदरच तुमचा संसार वेगळा मांडून देऊ. आले का तुमच्या घरात घुसा.
हा चल. हा म्हणजे मलाही नको अडचण परत.
मी सांगितलं काय हळद लागली ना तुम्ही लगेच तुम्ही तुमच्या घरात.
हा
हा लगेच तुमचं लगेच पलंग बिलंग सगळं तिकडच्या घरात पाठवून दे, खाणं पिणं सगळं.
हा.
चला पटापट पाय उचला जरा.
हा चाल. कारण मला मी वैतागलो तुम्हाला.
मीच वैतागली तुम्हाला म्हणून तर गळ्यात घालून द्यायची एखादी आऊ.
तर तुम्ही तुम्ही माझ्या आजा करत्या आणि मी आईचं काम करायला.
अहो पण तुम्ही काय उपकार करता काम करून, सगळं गाव काम करताय.
हा.
पहिले हाय ती मारून टाकली ना, आता बसली बोंबलत.
क- क- का मारून टाकली?
मग तुम्हीच मारली दारू पिऊ पिऊ.
काय बोलायची वहिनी तू? हा ती निघून गेली तो आमुळे आवर.
सगळ्या गावाला माहिती आहे का तुम्ही मारून टाकली तिला.
हा. तू नुसतं आग्या मोळा आणि नुसतं बाण बाण करीत राहती.
हा काय बनबन केली मी?
हा. मग सारखी.
तेव्हा बाबूराव रिकामं डोकं लावू नका, त्या पोरगी बघायला जायचंय आपल्याला तिथं.
हा. तुम
नाही तिला सांग. अहो तुम्हाला ते पोरगी बघायला येऊ राहिली तुमच्यासोबत, तेच उपकार माना म्हणे मी काम करतो. चला.
हा, तू आत- तू आता गोड बोलून मला पो- बायको करून देशील आणि परत तिच्या अं, आग्या मोळा आणि बाण बाणा करशील तू.
अ ती बायको घ्यायची तिकडे तर पडायचं कुठेतरी.
हा. हा.
फक्त करूच तर तुमच्यासोबत आहे मी आता.
स-
अख्खं गाव घेऊन फिरता, कुत्र तरी आले का सोबत?
काय?
हे पाणी का पिली तू?
काय प्याली म्हणजे? ताण लागली म्हणून प्याली.
मग आणि ते, ते पाहुणे मोठ्या घरचे, श्रीमंत घरचे, त्यां- त्यां- त्यांना बिसलेरी शिवाय पाणी नाही पेती ते.
बर, आणि कुठे जंगलात गेल्यावर कधी?
अय दादा, माझ्या आईला मोठ्या आवाजात बोलू नको बर का.
बरोबर.
भांडू नका ना, नका ना भांडू, पाहुणे येणार आहे ना हे बघा.
तुझ्या आईला नवरा करून देतोय.
हा.
पाहुणे येऊन राहिले वंश.
ए नीट बोल, नीट बोल जरा.
काय?
भांडू नका, भांडू नका.
पाहुणे आले, पाहुणे आले,
आले त्या बाई.
आले.
पाहुणे आले बरं का.
हा.
अहो दोघच आहेत, दोघांना बाटल्या पुरतात.
हा येऊ दे.
आता पाणी द्या.
नमस्कार
राम राम राम.
या या या, नमस्कार नमस्कार. बसा बसा, चपला बाहेर काढा ना, बसा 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 तर.
नमस्कार नमस्कार.
बसा.
आई आई बस बस, इकडे बसा ना, इकडे बसा ना.
तिकडे बसा ना, तिकडे
तुम्ही दोघच आले काय?
वहिनी कुठे बसतो?
बस बस बस.
बसा, काय हरकत नाही, बसा बसा, आपल्या घरच्या सारखे बसा.
अं, धरा ना काही पाणी बिणी घ्या.
हा.
हे बिसलरीच आहे.
हे घ्या पाणी घ्या.
हा का?
हा, तुम्ही ते आम्हाला आय- म्हणजे माहिती भेटली का मोठी शेतकरी नाही का, त्यामुळं मग.
तुम्ही दोघंच आलात काय?
हा.
हो, माझे मिस्टर बाहेर असतात जॉबला.
बरं,
सासू सासरे एक्सपायर झालेले आहेत आमचे.
Very nice.
मी नाही म्हणजे ए- एक काय बोलायला
आई सॉरी.
ए ती गावठाळ आहे, गावठाळ आहे ती. तिला काय समज, तो हात उचलतो का तिच्यावर?
मग का काय राव.
बोलू द्या, बोलू द्या.
बरं तर अं, पाहुणे प्रवास कसा झाला?
प्रवास चांगला झाला हो.
छान झालं.
हे इकडूनच पाय पाय आलो आम्ही.
नाही ते रस्ता नाही ना ते काय माहिती का, हे बघा, तुम्हाला सांगतो.
रस्ता लय जाम.
इथे आहे ना सगळा भाऊबंदकीचा लॉच आहे, रस्ताच भरून देते नाही असं नाही.
हा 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 का? तुम्ही असं इकडे उघड्या कावर बोलवलं आम्हाला?
कोणी अहो रानावर घरच नाही ना
घरी घरी बोलवायचं ना हो. कोणला?
आमचं, ते याच्यात गेलं ना अतिक्रमण मध्ये.
मग तुम्ही संसार कुठे मांडलेला आहे?
नाही, लाईट गेली ना तिथं, म्हणून म्हटलं हवेवर तुम्हाला बसवावं असं आज.
मेसचे डबे खात अं, संसार आहे ना, मेसचे डबे खातो ना आम्ही.
मोठा बंगला होता आमचा, अतिक्रमण मध्ये गेला, उद्ध्वस्त झाला.
हम्म.
हा.
बांधायचा आता आम्हाला.
यांच यांचं पद पण गेलं, ही स- सरपंच होते.
हा, आता या माझ्या बहिणीचं लग्न झालं का?
ते अतिक्रमणात गेलं का?
हा हा.
मग यायचंच पद आहे, अतिक्रमणात गेलं का सरपंच पद?
नाही
अतिक्रमण म्हणतात त्याला.
हा, मग अतिक्रमणच म्हणलं ना.
नाही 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 तसं नाही झालं, ते सगळ्यांनी अविश्वास ठराव आणला त्यांच्यावर.
मग बॉडी ना
हम्म.
हे नाही काय झालं माहितीये का तुम्हाला, म्हणजे खरं तेव्हा खरं खरं
घोटाळा केला असेल ना?
नाही नाही
सांगू तुम्हाला, भाऊ जाऊ दे, सांगून द्या ते जाऊ दे.
त्याच्या तोंडावरच वाटत आहे ना.
बरं का पाहुणे, काय झालं माहितीये का, हे आपल्या आपल्यात राहू द्या, कोणाला सांगू नका बरं का.
हा. हा.
काय झालं, जेवढे गावठाण होते ना गावातले, आता आमच्या हातात सत्ता होती ना, हा, सगळे दाबून टाकले ते.
हा. एवढे खाली गेले नाही.
मग आता आखे उचलले ते,
तुमचं घर सगळं घोटाळ्यातच दिसतं मला.
आमचं आडनाव घोटाळायचे ना
हा, मग बरोबर आहे हो.
बापरे,
वहिनी पाहिलं का तो?
खानदानी, आम्ही खानदानी
येस समज पाहिला का तो मला?
खानदानी घोटाळा आहे का तुम्ही?
खानदानी घोटाळे.
हा,
म्हणजे आमच्या माणसाचं वाटोळ करायचं ठरवलंय बा तुम्ही.
तोंड जोडायचं.
नाही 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 असं काय आमचा विचार नाही, असं बेत पण नाही.
नाही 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 नाही.
आम्ही सगळे सुशिक्षित लोक चांगले.
अहो तुम्हाला सांगतो,
सुशिक्षित येडे दिसताय तुम्ही मला सगळे.
हा ना,
काय ते सुशिक्षित?
ऐका ना पाहुणे बाई, पाहुणे बाई,
सगळे बुच्च्या कानाचे दिसू राहिले.
मॅडम
पाहुणे बाई,
हो, असं काय बोलताय तुम्ही?
मॅडम एक एक-
मग तो का बरं कान साशवानी याची?
हा.
हा,
कशावाने? अहो केस कापले त्यांनी म्हणून तसं दिसतोय तो.
आणि कायला कापायचे?
काय तुमचे पण लय वाढलेत वाटतं.
पाहुणे
हा, हे महत्वाचं. नवऱ्या बाईचं वाक्य जरा ध्यानात धरा.
पोरगी आमची बरोबर बोलली बघा.
हा
पाहुणे हे बघा.
म्हणजे नवरी किती?
हा, ही नवरी आमची.
हा
हा
सॉरी हा, सॉरी.
हा,
हा पोरगा नवरा मुलगा
ए आई, आई, अगं त्या माणसाला दातच नाही.
अहो
चांगली एकच पडलाय ना, राहू दे.
हा ना.
अहो तुम्ही शिक्षित शिक्षित म्हणते आम्हाला. हे बघा, ही माझी आई आहे, जी नवरी आहे ना
का?
ही आई आहे.
ती माझी आई आहे.
हा.
तर आणि हे मामा आहे माझे, हे मामा आहे सरपंच घोटाळे आणि ह्या मामी आहे आणि हा मामाचा मुलगा आहे.
हा.
म्हणजे नात्यानी नात्यानी पोरगी असती तर माझी बायको असती.
अरे, गाडच्या चांगली गोठळे करेल हो.
अहो घोटाळे करतो पण एक गुण आमच्या सर्व फॅमिलीमध्ये आहे, आम्ही खरं बोलतो.
तर आहे ना, अहो ऐका ना.
म्हणजे तुम्हाला सगळ्याला चालत बा.
खरं बोलतो ना, खरं बोलतो ना.
म्हणजे चोऱ्या करायच्या आणि सांगायचं आम्ही चोऱ्या केल्या, मग त्या करायच्याच नाही ना.
एकदम बरोबर.
नाही नाही खरं बोलतो ना. य- या गुणाचा तुम्ही विचार करा ना, आम्ही खरं बोलतो ना.
अहो पण तुम्ही त्या गोष्टी केल्या नसत्या आज तुमचं सरपंच पद पण गेलं नसतं, तुमचं घर पण अतिक्रमण मध्ये गेलं नसतं, सगळं जागेवर राहिलं असतं.
जाऊ द्या, गेलं तर आम्ही बांधून घेऊ दुसरं घर.
अं, मामा मामा सरपंच मामा,
वहिनी मी पाणी पितो बरं का.
हा.
तुम्ही आजपर्यंत कोणत्या कोणत्या आंदोलनाला सामोरे गेले सांगा मॅडमला एकदा.
अहो लई ना, आतापर्यंत छप्पन आंदोलन केले, छप्पन वेळेस उपोषण केले सर, छप्पन वेळेस जेलमध्ये गेलो,
हो.
का हो, मग मार किती वखत खाला तुम्ही?
कित्येक वेळेस मार खाल्ला, पब्लिकचा मार खाल्ला.
कशाला बोल.
नाही बोलू द्या, या बाय आम्ही खरं बोलतो.
ते खरं बोलणं आमची खोड आहे.
हा
अहो काय चाललंय हे? आपण इथं सोयरिकीचं बोलायला आलो
हे बा, चप्पल फेको चप्पल फेको आंदोलन मध्ये महिनाभर त्यांचं तोंड सुजेल होतं.
हा. कोण तुमचं मामाचं?
हम्म.
हा,
हा खूप महिलांनी चपला मारल्या होत्या, काय करणार आता.
का बरं?
आंदोलन
आंदोलन चप्पल फेको आंदोलन होतं, मी सामोरे गेलो त्या आंदोलनाला.
बाय फेको आंदोलनही झालंय बरं का आमच्याकडं.
हा
बाय फेको आंदोलन पाठ सुजावले.
हा ना.
हा.
म्हणजे बाई बाई छोड आंदोलन.
अहो चप्पल फेको आंदोलन.
ए बस करा हे आंदोलन. मला माझ्या दिराला पोरगी बघायला आलेलो आहे आम्ही. ती नवरी
आणि बर का मॅडम, आणि सगळे गुण आहे ना माझ्या बहिणीच्या अंगी आहे, ती माझी बहीणही.
म्हणजे ती पण छप्पन वेळेस जाऊन आली का जेलमध्ये?
नाही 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 मी गेलो म्हणजे गुण खरे बोलण्याचे गुण आहे.
नाही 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 नाही.
खरं बोलते ना, सुरी जरी आली ना मानव सुरी, तरी ती खरंच बोलणार आहे.
हो हो.
खरे आम्ही खरं बोलतो.
आणि
मग आता खरं बोलणाऱ्याला सुरी लावायची काय गरज आहे?
नाही हा सांगतो सांगतो म्हणजे एक खरं रत्न तुमच्या हवली करायचंय.
उदाहरण दिलं, उदाहरण.
तुमची बहीण आहे का?
हा माझी बहीण आहे.
न- तिचा पोरगा हा का?
हे बा, हा मी पाहिलं पण
हा
मग आता अं, जर समजा तिच्यासोबत लग्न केलं तर याला पण आम्हाला सांभाळावं लागेल का?
हा का?
नाही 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 हा, मा बापा नाही नाही, मा बापाची प्रॉपर्टी वाजली.
नाही नाही.
नाही नाही, मी नाही येणार, मी नाही येणार.
ते ते टेन्शन नका घेऊ,
आता हा लग्नाचं वागता ना कुठं सांभाळते वहिनी आपण?
हा. अहो विचारून घेते बाबूराव.
अजून मालच भे मा- अजून मालच भेटणार याचं लगेच घरी नेल्या उद्या बाबाची मला बायको करून द्या.
नाही नाही.
त्याचं टेन्शन नका घेऊ पाहुणे तुम्ही.
मी पाहून ठेवले, मी पाहून ठेवले.
बाबूराव तुम्ही शांती घ्या जरा.
या संबंधाबद्दल बोला आता महत्वाचं.
आम्ही
बरं तुमचे अं, हे नाव काय हिचं?
आता नाथा गोथ माहिती झालं ना, नाव सांग.
सरला.
हा
सरला.
सरला नाव आहे माझं.
किती वर्ष झाले तुझे पहिले लग्न मिस्टर एक्सपायर होऊन?
पण
पंचवीस वर्ष झाले.
हा.
बरं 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 तुला मुलगा आवडला का?
ठीक आहे थोडा.
हे बघ अक्का, मोकळ्या मनाने सांग, ठीक थोडा नाही, तुला शंभर टक्के आवडत असेल ना तर तुझ्यासाठी वाटेल ते असे छप्पन मुलं उभे करेल मी तुझ्या समोर.
आमच्याकडे
बरं ठीक आहे मग.
पप्पा, ओ पप्पा, पण त्याचे दातच नाही.
गपरे गप्पस तू, तुला काय माहिती,
अय नरसाळ्या काय म्हणता?
एकच दात गेलाय ना, तर राहू दे की एक दात गेलाय.
एकच नाही ना.
तू हे दोन चार पाडू का?
हो हो जाऊ द्या जाऊ द्या, सॉरी सॉरी, त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणतो.
नाही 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 बाबूराव
दादा माझ्यापेक्षा म्हातारे दिसू राहिले ते.
दादा
आता बाई तुला तर बिन लग्नाचा सोळा वर्षाचा अं, काय कवळा भेटणार नाही.
आपण काहीतरी नंतर दात त्याचं बसू की एकच पडले ना दात, बाकी चांगलं
बरं दाताजवळ काय अटकले? था दाताजवळ काय अटकले?
नाही म्हणजे बोलताना,
ओ बाबूराव शांत,
सगळं क्लिअर आहे ना? दुसरं हात क्लिअर आहे, डोळे क्लिअर आहे, हा?
अहो बोलताना दिसतो ना तो.
पाय क्लिअर आहे.
बाबूराव शांती घ्या.
आणि तुम्हाला काय पाहिजे क्लिअर?
क्लिअर तर आहे,
शांत
मग
सगळंच आहे.
शांततेत घ्या थोडं. मुलगी आहे ती माझी आपलं.
अहो एक दात पडेल आणि तुम्ही काय शंका करून राहिले?
बाबूराव ओ शांतता घ्या.
हो नाव नका ठेवू कोणी. बा लोकांच्या लेकराला नाव नाही ठेवू.
हा
नाही नाही. स- चुकलं बा, आमचं चुकलं.
काय पोरशा ये.
हा.
मग
हा
पण एक पण एक पण एक आठ हे बा नाही नाही
त्याला माहिती आहे, त्याला आपल्याला बाप करून घ्यायचंय तुम्हाला.
हा हा मग
नाही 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 अरे चुकीचं बा, चुकीचं बोलताय तुम्ही.
मग
मी मी या माणसाला बाप म्हणू शकत नाही. माझा बाप
मग आईला ना
मग आईला नवरा केला कोण होईल?
नाही, माझा बाप जो जो कोरोनात वारला ना
हा? हा.
हा अरे पण तुझ्या आईला आता नवरा केल्यानंतर तो तुझा बापच होईल
हा, तोच माझा बाप राहील. हा, हा.
हा
ना,
नाही नाही नाही.
मग तो कागदपत्री कोणा नाव लावले?
त्याच्या बापाच.
माझ्या बापाच नाही.
हा हा कसे बोलले
अहो, मग बरोबर आहे ना, तो मला कस का दादा म्हणून मग?
नाही नाही म्हणत.
बरं.
बरं ते तो गेला त्याला मी काय तो बरं मी काय तो बाबा तुला बाप म्हणावंच लागेल का बर?
मी तुम्हाला बाप मानणार नाही. हा. नाही नाही कस काय म्हणाल?
माझा तो बाप वर गेलाय ना, माझा तुझ्या रे ना दुसरा करून राहिली ना नवरा.
हा मग ना मग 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 त्याच्यात काय एवढं उलट मी आम्ही काय करतो माहितीये का, मामाचं आमच्या सगळ्यांचं ठरलं
हा.
हम्म.
का जसं जसं लोक म्हणतात ना सुशिक्षित नवीन नवीन आपलं हे आधुनिक तंत्रज्ञानाकडे जसे जसे शेतकरी गेले ना तसं आम्ही एक म्हणतोय का बुवा तिला एकटीला राहायचं तर देऊ करून तिचं लग्न.
हं. हा.
हो
आणि राहिला प्रश्न तुम्हाला बाप मानायचं का नाही मानायचं, त्याच्या मनाचा प्रश्न येतो.
नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
बरं जाऊ द्या, ऐका ना, त्याने तुम्हाला बाप नाही मानलं, तुम्ही त्याला पोरग मानायचं नाही, विषय
मी
नाही
संपला.
काही गरज नाही,
हा सगळे हिशोब आहे, बरोबर आहे.
हा हा असंच करूया.
त्याने आपल्या घरी यायचं नाही.
हा
हा चालेल.
काही गरज नाही, नाही येणार मी.
हा
चालेल चालेल चालेल.
असंच करूया.
आम
बर का?
नाही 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 यायचं नाही.
माझ्या बापाचं लय पडेल आहे.
जेव्हा त्याला त्याला जर भेटायचं असलं ना त्याच्या आईला, त्याच्या आई मा इकडे येत जाईल आणि त्याला भेटत जाईल. तो आपल्या इथे येणार नाही, तुम्ही तिकडे जायचं नाही.
हा माहेर आहे ना.
चालतंय.
नाही.
हा
पप्पा ही बाई तर लईच बोलते हो, देव का ठेवणीच्या?
ए
हा
अरे बाबा
अरे
हा डोक्यावर पडलेला आहे का जरा?
तू गप्पा बस, ती बरोबर बोलतीये.
ए काय म्हणतो
नाही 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 नाही.
ग बस ना
ओ, ओ, अरे अरे अरे
काय म्हणतो तुझ्या
ए, आई, ए,
अरे अरे अरे
तुला नालायक का
आई,
अहो, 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 असं
ते?
यार सांग,
हा?
काय करायला लागलात?
हा?
मला नाही पसंत हा.
हा
माकड तोट्या.
पाहुणे माफ करा,
नाही नाही तू शांत राहा, शांत
हा?
सायको
राहा, शांत राहा.
मा वहिनी मा वहिनीला असं म्हणतो
दवाखान्यात
ओ ऐका ऐका.
अहो, अहो, अरे तुझं,
तोंडातच देईल.
मला नाही
हा
अरे
पसंत हा.
हा?
सुहास थांब, असं करू नकोस, थांबा.
तुझ्या आईचा झापड
पाहुणे
हो हो पाहुणे,
चुक्या तो तिच्या
पाहुणे पाहुणे
त्याला गोळ्या चालू आहे हो बर
एका रटच मारील.
अहो त्यांची
का.
अहो
चप्पल घ्या की.
हा?
त्याच्या गोळ्या बी आमच्या गोळ्या चढल्या असत्या, त्याचं काय?
पाहुणे पाहुणे बा.
हा?
त्याला आहे ना मानसोपचार तज्ञाच्या गोळ्या चालू आहे, त्याच्या डोक्यावर परिणाम होईल थोडासा.
हा हा
तू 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 शांत राहा, शांत राहा,
त्याचा बॅलन्स सुटला जातो कधी कधी.
पाहुणे पाहुणे बा,
बसा,
हा?
पाहुणे
माफी करा, माफ
मा वहिनीला
माफ करा,
हे बा
बोलतो.
पाहुणे माफ करा, माफ करा.
माफ करा, माफ.
ऐका हे बघा त्याला आहे ना, त्याला आहे ना,
गब्बस बर का.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, तू शांत राहा,
त्याला त्याला असे झटके येतात.
तुमच्या घरामध्ये सायको पेशंट जास्त आहेत का?
शांत राहा. अहो नाही
ते बघ.
नाही नाही
ते त्याची तब्येत बरी नाही.
अहो हे डोक्यावर पडेल दिसतंय हे सगळे.
नाही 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 अहो त्याला अति आनंद झाला,
हो.
याच्या आईच्या रानटी जा रानटी जनावर यायची का?
अति आनंद झाला ना, आनंद झाला त्याच्यामुळे ते तुमचं.
हा?
अहो पण एखाद्याला अति आनंद आल्यावर कोणी मारायला धावत असतं का?
नाही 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 आता शांत बसल तो.
हा तो शांत झाला आता, काहीच बोलतो आता, काय बोलायचं नाही बाळा.
आम्हाला काय लग्न बिग्न करायचं नाही या पोरीसोबत.
हो मग असं असं ताई करू नका, असं
नाही नाही आम्ही दुसरी
अहो
ताई करू नका.
बघू. उद्या ह्या बाबाला मारलं मग काय करायचं?
अहो ऐका ना,
नाही ना, नाही मारणार ना.
अहो तो हात
अहो.
एवढ्या वर्षी बिना बायकोचं सांभाळला मी तिला. चला
हे म्हातारं पसंत नाही, पहिलं सांगतोय.
ए येडपट,
तुला काय लग्न करायचं का त्यासोबत?
अरे तू बाबा, अहो तुम्ही कुठे त्याला मारताय?
पाहू हो याला याला घाला बरं कुठेतरी.
तू जाय तर ती मोटर चालू कर, पाणी भर तिकडे. वाय जाय तिकडे, एवढं का पुढे इकडे एक
पाहुणे
तुला दाखवतो म्हातारे, ये तू.
जाय तिकडं.
पाहुणे
गेला गेलं ती बाजूला गेला आता जाऊ दे.
काय होणार?
पाहुणे बा, माफ करा मामा, माफी मागा वहिनी.
अहो माफी मागतो.
समजून घ्या थोडं, त्याला मानस उपचार तज्ञाच्या गोळ्या चालू आहे आणि डॉक्टरनी सांगेले याला अति अति आनंद झाला.
अहो
तुमच्या काय असे सटकेल किती हो सटकेल?
अहो ऐकच सटकेले फक्त, आणि ते
हा हा तेवढं.
अहो
सटकेले ना त्याला आम्ही नीट करायचा प्रयत्न करू राहिलो डॉक्टर.
अहो पण मी काय म्हणते, तुम्ही सगळ्यांनी गोळ्या घेतलेल्या आहेत का?
कसल्या गोळ्या?
हा
कसल्या गोळ्या?
ज्या तुमच्या मनोरुग्णाच्या गोळ्या चालू आहेत त्या.
सटकेलच्या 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 गोळ्या घेतल्या का तुम्ही?
नाही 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 नाही.
अहो पोराचाच फक्त प्रॉब्लेम आहे, बाकी कुणाचा प्रॉब्लेम
अहो त्यालाच चालू आहे,
हा
नाहीये.
माझ्या बायकोला नाही, त्यालाच चालू आहे फक्त, माझ्या बहिणीला नाही, मला पण नाही ना.
बहिणीला पण नाही.
मला सांगा मी काही चुकून बोललो का आतापर्यंत?
नाही तुम्ही नाही बोलले हो.
हा मग बरं ऐका ऐका ऐका, मी काय बोलते, आता पोरगी बघायला आल्यात, आपण सगळे त्याची बोलणी करूया, पुन्हा गोविंदाना आपण सगळे बोलूया, ठीक आहे?
बस माझ्या तोंडाकडे पाहणार आहोत तुम्ही मग. हा हा मूळ मुद्द्यावर या, मूळ मुद्द्यावर.
नवरदेव समोर राहू दे पोरली.
हा या.
हा
हा आई इथं बस अशी नवरदेव समोर. आणि हे बघ, हा बोला.
आता काय मोकळ्या मनाने बोलायचं ना ते मोकळ्या मनाने बोल बर का अक्का, एकदम मोकळ्या मनाने बोल,
हा विचारा काय विचारायचं ते.
तू विचार आता मी कसं काय डायरेक्ट विचारू?
परत झंझट नको.
हे बघ बाई, आमच्या घरामध्ये आम्ही तीन माणसं आहे आणि माझे दोन पोरं आहे. माझे दोन पोरं बाहेर हॉस्टेलला टाकलेले आहे. माझा नवरा बाहेर जॉबला असतो, सकाळी ते नऊला जातात, संध्याकाळी ते सहाला येतात. दिवसभर शेतीचं काम हे बघता, हे कुठं जॉबला नाही. आपली दहा एकर शेती, सगळी शेती हे सांभाळतात. तो शेतीचा कारभार सगळ्यांच्याच हातामध्ये, त्याचा आम्ही एक रुपया घेत नाही. ते आज त्यांची बायको मरून आता जवळजवळ दहा दहा बारा वर्ष होऊन गेले.
पंचवीस चाळीस वर झाले.
नाही गप्पा वर्ष चाळीस वर्षाचे तुम्हीच आहे काय तुम्ही पण. दहा बारा वर्ष होऊन गेले त्यांची बायको निघून गेलेली.
हा
तिचं काय आलं, आम्ही परत विचार केला नाही तर ती निघून गेलेली माहेराला.
निघून
नाही नाही नाही
का बरं वैतागून?
वैतागून नाही गेलेली का ताई, ती का निघून गेलेली
अरे गेली सर जाऊ दे, जाऊ दे. गेली म्हणजे गेली, जाऊ दे.
तिला करता येत नव्हतं घरी.
हा
पण तुम्ही सोडचिठ्ठी घेतली का पण?
हा मग
हो आम्ही घेतलेलं आहे,
तर ती आई यायची आणि मागून.
नाही नाही नाही
आम्ही सगळं लिगली केलेलं आहे,
फार फारकत फारकत हे
हा
फारकत झाली हो.
घेतलेली घेतलेली.
फारकत.
ती सगळी फाईल बघून आपण हे करू
झालेली ना.
हा
ना.
हा
आणि आता यांचं लग्न करायचं, यांना काय मूलबाळ नाहीये. हा तुझ्या पोराचा विषय राहिला, तुझ्या पोराला तुझ्या पहिल्या नवऱ्याची प्रॉपर्टी आहे म्हणते, त्याच्यामुळे त्याला इकडच्या प्रॉपर्टी मध्ये एक रुपयाचं हे हिस्सा
बर.
हिस्सा भेटणार नाही.
भेटणार नाही.
नको आहे, भरपूर आहे मला.
जे पोर आपल्याला होतील ना,
अरे दादा क्लिअर बोलून घेतोय आम्ही, तुला गरज नाहीये, तुला नको हे आम्हाला माहितीये.
ए भाऊ हे बघ, तो आयला जे पोरं होतील ना माकून त्या पोराला मी हिस्सा देईल. काय ग वहिनी, बरोबर आहे की नाही?
हा
अरे मग तो द्यावाच लागणार आहे, तो का उपकार करणार आहे का तुम्ही राव?
हा हा
काय म्हणे हिस्सा देईल.
हेच.
हं.
अहो अं, मी काय बोलत होते ताई, अं, पोरं बंद व्हायचं ऑपरेशन झालेलं आहे पोरीचं, म्हणजे
हा का?
काय
पोरं बंद व्हायचं झालं, बंद केलं ते पोरं बंद व्हायचं म्हणजे पोरं काढण्याचं.
म्हणजे ऑपरेशन करेल काय बाईचं?
हो हो हा.
हा संतती प्रतिबंधक ऑपरेशन होऊन जाईल.
अहो असं पण आहे बघा, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. हे बघा ते लग्न करायचं नाहीच म्हणत होते. आज माझे पोरं तिकडे, उद्या दहावी नंतर पोरं कॉलेजला जातील, ते माझ्याकडे येतील, मग मी यांना नाही सांभाळू शकत ना, कारण यांचं किती दिवस मी यांना खाऊ घाल, यांना फक्त दोन टाइम खाऊ घालणारी बायको पाहिजे मला. तर जीवाचा जीव काही चुकलं वाकलं.
वहिनी राहू दे, मी असा राहील.
नाराज झाले का?
नको.
नाराज झाले ऑपरेशन करेल मग.
शिवेल सावेल कुठं करेल तिथे?
अहो मला एक सांगा, तुम्हाला आता पंचावन्न चालू आहे, तिचं वय असेल चाळीस बेचाळीस, तुम्हाला आता कशाला पोरं पाहिजे? हा
मग अहो मला काय पाहिजे, मा इष्टिकाला वारस नको का? सगळं तो नाव करू का तो पोरायच्या?
हा मग तुम्ही ए बस गप्पा.
हा? मग काय बोलत तू तुझा?
हो तुम्ही ना
अहो बाबूराव शांततेत बोला, आपण पाहुण्याच्या घरी, कळतंय का तुम्हाला?
मग
तुम्हाला मी काय सांगते, तिला होत नाही तर मग आयुष्यभर तसंच राहणार आहे का? एक काम करा, दत्तक घ्या एखादं. अनाथ आश्रमामध्ये किती पोरांना आई बापाची गरज आहे.
काय लागत लोकांची दत्तक का मा काय मापाचं पोर होणार नाही काय? हा?
मग करा दुसरी एखादी होत असेल तर चालले
मग
ओ पाहुणे, ओ ओ, ऐका ऐका
मी घरी. हा,
हा.
पाहुणे, तुम्हाला थापून घालील ना.
म्हणजे गोड गोड थांबा तुम्ही ना.
ओ
मा वहिनीचं माझ होत्या म्हणजे गोड बोलून माल खोड मोडायची तुम्हाला.
हा
अहो आता मला माहिती होतं की तिचं ऑपरेशन व्हायले म्हणून.
हा?
अहो तुमची घरची भांडणं तुम्ही घरी मिटवा ना. इथं पोरगी पोरगी बघायला तर पोरीबद्दल
हा.
नाही करायची काय?
विचारा,
चला घरी, चला
हो
मुलाबद्दल विचारा.
घरी, उठा
हो हो हो,
थांबा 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 थांबा.
उठा ना आता, चला ना घरी.
ऐका, माझ्याकडे काय बघताय, पोरीकडे बघा हो.
पण त्याने का बरं एवढं लवकर ऑपरेशन केलं?
अरे आता काय
आता तिच्या नवऱ्याला वाटलं असं करून टाका, नंतर तो वारला असं, तिला माहिती होतं तिचा नवरा मरणार आहे म्हणून.
तुम्ही जर बोलत असाल उघडायचं तर आपण उघडू शकतो.
कस काय आता उघडून होईल का?
अहो तुम्ही नाही उघडायचं, ते डॉक्टर करणार ऑपरेशन.
पाहुणे, तिला सोन्यासारखा मुलगा झाला, त्याच्यामुळे तिला वाटलं बरं ऑपरेशन करून टाकलं.
हा
हा मुलगा नाही का तिचा सोन्यासारखा?
अहो हाय सॉरी सारखा, पण आता पोरच मग मा आईला जर नवरा करायचा आहे मग तो का प- काट्या गायला सांभाळेल का घरी येऊन?
मग मग काय बिघडलं? अहो नवरा करत्या मग काय पोरच झाले पाहिजे का?
हा नाही नाही खाट्या जनावर येऊन घरी सांभाळेल, खाऊ पिऊ घालेल का?
तुम्हाला तुम्हाला जेवण खावण करून देईल ना, ती भाकरी तुकडा देईल ना.
ज्यांना पोर
भाकरी नको का तुम्हाला?
हा
अहो भाकरी का आता मी हाताने करून खाईल ना.
भाऊबीच्या भरोश्यावर किती दिवस राहशाल?
हा हे महत्वाचं आहे बघा.
हा, एवढी सोन्यासारखी बायको मिळते तुम्हाला, ते तर करून घ्या.
बघा.
पहा ना जरा चेहरा पहा ना मा बहिणीचा.
तुला आवड तुला आवडलं?
काय झालं बर?
तुला आवडला आता काय करू?
ऐक ना, ना आज लग्न करून नेलं असतं, पण काय होतं माहिती का, म्हटलं आपल्या दोघा खूप एखादी संतती झाली असती, एखादं पोरस्वार झाला असतं, आपलं नाव घेणं झालं असतं, बरोबर आहे की नाही?
म्हातारपणी कशाला पाहिजे रे तुला?
हे
हो ते अरे तुला बोल ना.
अगं अहो जवळ. अरे दादा तू सांग तर सही.
तू बोल पण अरे कारे नको करू ना.
भाऊ तू तुझ्या बापाला तुझ्या अरे तुला घालायची का?
तुमच्यावर उठून राहिले दादा ते, तुमच्यावर उठून राहिले,
अहो लग्नानंतर घालेल ते.
त्या आयला तुमचा खारोटा असा दिसतोय, खारोटा असा दिसतोय,
तुम्हाला बोलून राहिले माझ्या लेखा.
तोंड सांभाळून बोला.
या आईचा बाड खाऊ तुझ्या मग म्हणजे काय?
हाय तोंड सांभाळून बोल.
अरे तू बाई काय बोलत हा वाटत नाही या आईचा घोटाळा करू करू जाम केला तो.
पाहुणे, थांब, थांब. थांब एक मिनिट. ए,
हा?
म्हणून तुला बायको मिळत नसल.
ए
ए बाबा चला घरी,
अगं तू शांत बस.
गप्प बस तू.
तू पोरगी
चला घरी.
ए ए मा बहिणीची इच्छा
हा
ओ ताई ताई ताई, ओ ताई ताई
नाही आता,
आता आमचीच इच्छा नाही,
नाही नाही नाही.
घाल
चला घरी.
मा
मारला कडे
अरे तुझ्यासारखे शंभर आले ना तरी वळवून फेकून
बहिणीची इच्छा नाही.
पप्पा काय?
देईल.
ओ पप्पा काय आलं? कोण आहे कोण
ते बघ, ते आलं
अगं बाई, ए, अरे उठा.
आहे? What?
याच्या आईचा बाधा
माझ्या बापाला तोडतो काय? What? माझ्या बापाला ए
थांब याच्या गोट्यात धरतो मी, थांब.
आता बाई काय तमाशा आहे हा, निघा निघा निघा.
What?
ए बाबा, ए तुला डोकं फुटलं बरं का?
माझ्या बापा पप्पा तुमच्यावर हात उचलला रे.
येडे बर का, येडाय रे बाबा.
ए, पप्पा सोडा, पप्पा सोडा मला.
अरे याला गोळ्या द्या पहिल्या गोळ्या. हा.
जा जाऊ, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो,
अरे शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
वहिनी अगं बाई एक चप्पल, वहिनी अगं बाई एक चप्पल राहिली ना.
शांत हो,
आता चप्पल आणायला मी जाऊ का?
जायला तू जायला मला जरूर हात ते वय ना.
तुमच्या तर काही खरं नाही तुमचं.
वय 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 वय.
बाबा सोडायला मारतो मी.
अरे अरे शांत हो.
ए, ए, ए.
अरे अरे शांत हो, शांत हो.
घाला ना चप्पल.
गेलं पळून ते.
शांत हो, शांत हो.
बस इथं.
बस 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 खाली, बस बस जा दे मर
काय करायचं देवा, काय सोयरी
कुठून आणलं दादा तुम्ही असं सोयरीक?
बस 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 खाली जाऊ दे मरे.
सोयरी आणले
तुम्हाला कोणी बोललं ना मला सण नाही होत बर का.
नाही बरोबर बरोबर.
ये ये याला अक्कल नाही का?
जा जा जा
हा तुझ्या आईला नवरा करतोय ना तर तू समजायला पाहिजे त्याला.
बाबा रे शांत राहा रे, शांत राहा.
जाऊ दे, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो, शांत.
काय.